नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan24 news channel. रंगपंचमी निमित्ताने पुण्यातील कलावंतांचा रंगोत्सव साजरा. रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी पुण्यातील शुभारंभ लॉन्स येथे रंगपंचमी निमित्त मराठी सिनेमा आणि नाट्यसृष्टीतील कलावंतांचा रंगोत्सव रंगताना दिसले. अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले आणि मित्रपरिवार यांच्या वतीने हा रंगोत्सव कलाकारांचा 2024 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले यांच्या वतीने पुण्यातील कलाकारांसाठी पहिल्यांदाच अशा तऱ्हेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अभिनेते रमेश परदेशी, अभिनेते माधव अभ्यंकर, आरोह वेलणकर, मंदार जोशी, तेजस्विनी पायगुडे, कुणाल निंबाळकर, अभिनेते अभिजित बिचकुले, संदीप पाटील, त्यागराज खाडिलकर, साईनाथ जावळकर, अमोल घाडगे, स्वानंद देव, जयराज मोरे, सागरराज बोधगिरे, अनिल नरसिंगे, कल्पना गायकवाड, श्रीकृष्ण भिंगारे, मिलिंद संगवार, सागर वेदपाठक, सीमा जाधव, उदय टंगसाळी, सुहास वैद्य, मंगेश शिरसाठ, सिंधुताई जाधव, दिलीप नाईक, रेखा पाटील, सुनंदा सूर्यवंशी, सोमेश कांबळे, प्रताप कोलते, शैला पाटील, रोहित भिंगारे, प्रशांत शिंदे, वजीर शेख, महादेव शिरोडकर, संतोष मांजरेकर तसेच मराठी सिनेमा, नाट्य, नृत्य, संगीत क्षेत्रातील 1500हून अधिक कलाकार व तंत्रज्ञ आणि निर्माते सहभागी झाले होते. रंगोत्सव कलाकारांचा 2024 या कार्यक्रमाच्या निमित्ताने रंगांची उधळणी आणि त्याचबरोबर कलावंतांनी केलेला लाईव्ह डीजे आणि लाईव्ह ऑर्केस्ट्रा यांच्या साथीने रंगोत्सवाचा आनंद लुटला. या रंगोत्सव कलाकारांचा कार्यक्रमास विशेष उपस्थिती लावली ती माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोहन मोहिते, अरुण गायकवाड, योगेश जोशी, तेजस्विनी पायगुडे, विजय उल्पे, आनंद कुंदूर यांनी मोलाचे सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शोभा कुलकर्णी यांनी केले, तर अण्णा गुंजाळ यांनी सर्व उपस्थित कलाकारांचे आभार मानले. धन्यवाद. Gaon Darpan24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य, संपर्क 9920449212.
आभार मानतो आणि नेहमीच अण्णा कलाकारांच्या पाठीशी असतात. अशा वेळी अण्णांच्या पाठीशी सुद्धा आमचे नाट्यकर्मी, रंगकर्मी सर्व आपल्या पाठीशी आहोत, एवढी त्यांना शुभेच्छा देतो, रंगपंचमीच्या शुभेच्छा देतो. आणि आता अण्णा बोलतील.
भैया आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारांना माझा रंगपंचमीचा हा उत्सव आपण कलाकार एकत्रितपणे या ठिकाणी साजरा करतात. सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. जसं भैया म्हणाले, संदीप कुठे गेले, जसे म्हणाले की या शहरातले सर्व कलाकार यांचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. या शहराची सांस्कृतिक परंपरा जतन करणारे, जपणारे, वाढवणारे आपण सगळे मंडळी आहात. आणि खऱ्या अर्थानं ही सांस्कृतिक राजधानी म्हणून जे नाव आहे याला साजेसं, याला अपेक्षित असलेलं काम आपण सगळे मंडळी करताय. त्यामुळे पुण्याच्या नावलौकिकात भर घालणारी आपण सगळे सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारी मंडळी या ठिकाणी एकत्रित आलाय. आज आपण हा रंगपंचमीचा उत्सव साजरा करत आहात. रंगोत्सव आपण त्याला म्हणाला. पुढच्या काही दिवसांमध्येच आपल्या देशाच्या लोकशाहीचा उत्सव होतोय आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना रंगून जायचंय. आणि आपला देश कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतो, देशाचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित राहू शकतं, या देशाचं जगातील महासत्ता म्हणून स्थान कोण निर्माण करू शकतो, अशा.
अरे होरी केले रघुवीरा अवध में, होरी केले रघुवीरा, होरी केले रघुवीरा अवध में, होरी केले रघुवीरा, होरी केले रघुवीरा, होरी केले रघुवीरा, होरी केले रघुवीरा अवध में, होरी केले रघुवीरा.